yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. धैर्यशील मोहिते पाटलांनी जाहीर केली भूमिका.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवणारे धैर्यशील मोहिते पाटील हे बऱ्याच दिवसांपासून not reachable होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी ते हातात घेणार असाच प्रत्येकाचा अंदाज आहे. विशेष म्हणजे काल शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील एकाच व्यासपीठावर पुण्यात कार्यक्रमाला होते. अजूनही त्यांनी भूमिका जाहीर केली नाही. मात्र धैर्यशील मोहिते पाटील याबाबत बोलले असून विजयदादा जे निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं त्यांनी सांगितलंय. एकीकडं काका पुतण्याचा वाद आपण राज्यभर पाहत असताना धैर्यशील मोहिते पाटलांनी आपले काका विजयदादांवरच आपला निर्णय सोपवला आहे हे विशेष. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार यांचा उमेदवार कोण हे अजूनही नक्की झालेलं नाही. आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी Solapur आतील होम मैदानावर रिक्षा चालकांनी घेतला मुद्द्याचं बोला हो कार्यक्रम आणि दिला प्रणिती शिंदे यांना पाठिंबा.
जाहीर पाठिंबा देत आहोत.
Solapur जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी भूजल पातळी सुमारे एक ते दीड मीटरनं खालावली. उजनी धरणातील पाणी पातळी वजा अडतीस टक्के. Solapur महापालिकेचे माजी आयुक्त दीपक तावरे यांची आता पुण्यातील यशदाचे उपमहासंचालक या पदावर नियुक्ती. काँग्रेस नेते राहुल गांधी आहेत वीस कोटी पन्नास लाखांचे मालक. केरळमधील वायनाड मतदारसंघातून दाखल केला उमेदवारी अर्ज. Solapur जिल्ह्यात लोकसभेसाठी असणार साडेतीन हजार मतदान केंद्र, त्यापैकी सत्तावीस मतदान केंद्र आहेत अतिसंवेदनशील. त्या ठिकाणी राहणार मोठा पोलीस बंदोबस्त आणि मतदानाचे होणार webcasting.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
काँग्रेसनं यंदाच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये चारशे एकवीस उमेदवार उभे केले होते, तर यंदा जाहीर केले अवघे दोनशे एकतीस उमेदवार. भाजपनं दोन हजार एकोणीसमध्ये लढल्या होत्या चारशे छत्तीस जागा, तर यंदाच्या निवडणुकीत आजवर जाहीर केले चारशे चौदा उमेदवार. Solapur जिल्ह्यातील जलजीवन विषयांची आठशे पंचावन्न पैकी दोनशे एकोणसाठ कामं पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करा, झेडपीचे सीईओ मनीषा आव्हाळे यांचे आदेश. अमरावती लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या बोगस जात प्रमाणपत्राविरोधात आज सुप्रीम कोर्ट देणार निकाल. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आज राणा भरणार उमेदवारी अर्ज. काँग्रेस समितीचे मुंबईचे माजी अध्यक्ष संजय निरुपम यांची काँग्रेसनं केली पक्षातून हकालपट्टी. पूर्वी होते काँग्रेसचे स्टार प्रचारक. अर्ज भरण्यासाठी प्रत्येक उमेदवार शोधतोय मुहूर्त. विविध होम, यज्ञ आणि पूजा अर्चा करून अर्ज भरण्यावर प्रत्येकाचा भर. मराठा आरक्षण विरोधी याचिका झाली आता पूर्णपीठाकडे वर्ग. तिकीट नाकारलेल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातील भावना गवळी भाजपच्या वाटेवर, अचानक देवेंद्र फडणवीस यांची घेतली भेट. सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजीव राजे निंबाळकर म्हणाले, माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बदला, खासदार रणजित निंबाळकर यांचा प्रचार करण्याची आमची मानसिकता नाही.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
Solapur यंदाच्या हंगामातील बेचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या उच्चांकी तापमानाची नोंद. शनिवारपासून अवकाळी पावसाची शक्यता. अमरावतीत मोठा ट्विस्ट, रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकरांकडून उमेदवारी अर्ज मागे, वंचितला पाठिंबा जाहीर.
लाखो रुपयांची गाडी, मुंबईत आलिशान घर, कोट्यवधी रुपयांची मालमत्ता. प्रसिद्ध अभिनेते अरुण गोविल लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज दुसरी यादी जाहीर होणार. माढा, बीड, साताऱ्यातून कोणाला संधी मिळणार याचीच उत्सुकता. केजरीवालांप्रमाणे जास्त उडू नका, जेलमध्ये टाकू नाहीतर उडवून टाकू, बच्चू कडूंना अज्ञात व्यक्तींचा मेसेज.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
रामटेकमध्ये वंचितचा मोठा निर्णय. पक्षाचा उमेदवार मागे घेत काँग्रेसचे बंडखोर किशोर गजभिये यांना पाठिंबा जाहीर. मी दावेदारी सोडली नाही, मीच अर्ज भरणार. तिकीट कापल्यानंतर भावना गवळी यांचा आक्रमक पवित्रा. हातकणंगलेत राजू शेट्टींविरोधात ठाकरे गटाचे शिवसैनिक सत्यजित पाटील मैदानात. कायद्याचं उल्लंघन न करता रमजान ईद उत्साहात साजरी करा, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचं आवाहन. देशभरात लोकसभेची धामधूम, मात्र Maharashtra तील पासष्ट गावांचा निवडणुकीवर बहिष्कार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.